नमस्कार मंडळी, आज आम्ही आपल्या समोर एक अत्यंत पवित्र आणि समाज उपयोगी असा उपक्रम सादर करीत आहोत. गोशाळा. गोशाळा म्हणजेच गायांच्या सेवेसाठी केंद्र. आपल्याला रस्त्यावर अनेक गोमाता दुर्लक्षित अवस्थेत अन्नाच्या शोधात अपघाताच्या धोक्यात फिरताना दिसतात. कचरा, प्लॅस्टिक खाणे, आजारी पडणे हा त्यांच्या जीवनाचा रोजचा भाग झालेला आहे. आता ही परिस्थिती बदलण्याची वेळ आलेली आहे. आमचा उद्देश काय आहे? रस्त्यावरील भटक्या, जखमी, आजारी किंवा अन्न वाचून उपाशी राहणाऱ्या गोमातांना सुरक्षित निवारा देणे, स्वच्छ व नैसर्गिक वातावरणात त्यांना जीवन जगता येईल याची खात्री करणे, गायींचे शेण, गोमूत्र इत्यादींपासून जैविक उत्पादन तयार करून स्वावलंबी गोशाळा निर्माण करणे. गोसेवा हीच राष्ट्रसेवा आहे. तुमच्या अंतर्मनातून तुम्हाला गोशाळेसाठी तुम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी तुम्ही मदत करावी. आपली छोटीशी मदत सुद्धा एका गायीचे प्राण वाचू शकते आणि तिला नवीन जीवनदान देऊ शकते. जय गोमाता, जय महाराष्ट्र. या गोशाळेचं निर्माण तरी मी करीत आहे, पण ही गोशाळा तुमची सर्वांची आहे.